कोपरगाव शहरात नाशिक येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने मोठी कारवाई केली आहे. यात कोपरगाव तहसील कार्यालयाचे दोन कर्मचारी तर एक खाजगी व्यक्ती अशा तिघांवर कारवाई केली असून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सदरच्या कारवाईमुळे महसूल विभागात एकच खळबळ उडाली असून लाचखोरांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. याबाबत लाचलुचपत विभागाकडून मिळालेली माहिती अशी की यातील तक्रारदार यांचा वाळू वाहतुकीचा व्यवसाय असून ते सदरील व्यवसायासाठी वापर करीत असलेल्या ट्रॅक्टरवर कारवाई न करण्यासाठी कोपरगाव तहसील कार्यालयातील आलोसे चंद्रकांत नानासाहेब चांडे वय वर्षे 39 लिपिक आणि योगेश दत्तात्रय पालवे वय वर्षे 45 अव्वल कारकून हल्ली राहणार कोपरगाव यांनी आरोपी खाजगी इसमनामे प्रतीक कोळपे यांच्यामार्फत तक्रारदार यास दरमहा 15,000 रुपये लाचेची मागणी केली होती. तक्रारदार यांना लाच देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक येथे तक्रार केली होती. त्यावरून दिनांक 6/12/2024 रोजी पंचासमक्ष केलेल्या पडताळणीत कारवाईत लिपिक चंद्रकांत चांडे यांची तक्रारदार यांच्याकडे पंचासमक्ष 15,000 रुपये लाचेची मागणी केली व मागणी केलेली लाचेची रक्कम खाजगी आरोपी इसमनामे प्रतीक कोळपे यांच्याकडे देण्यास सांगितले. त्यामुळे तक्रारदार यांनी खाजगी इसमनामे प्रतीक कोळपे यास संपर्क केला असता त्याने लिपिक चांडे यांनी मागणी केलेली लाचेची रक्कम स्वीकारली. त्यानंतर आरोपी पालवे व चांडे यांना फोनद्वारे आरोपी खाजगी इसम प्रतीक कोळपे यांनी 15,000 रुपये लाचेची रक्कम स्वीकारलेबाबत सांगितले असता चंद्रकांत चांडे व योगेश पालवे यांनी खाजगी इसम प्रतीक कोळपे या सदर लाचेची रक्कम स्वीकारल्यास संमती दिल्यामुळे आलोसे व आरोपी खाजगी इसम यांच्या विरुद्ध कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988ची कलम 7(7) अ व 12 अन्वये गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया चालू आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राच्या पोलीस अधीक्षक घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी पोलीस उपअधीक्षक संतोष पैलकर सह सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक संदीप घुगे, सापळा पथक पोलीस हवालदार दिनेश खैरनार, गणेश निंबाळकर, पोलीस नाईक अविनाश पवार, पोलीस शिपाई नितीन नेटारे यांच्या पथकाने केली आहे. माझं गाव वृत्तसंकलन विभाग, कोपरगाव.